नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. सकाळी लवकर उठणे ही आरोग्यासाठी चांगली सवय मानली जाते. यामुळे तुम्हाला एक नाही तर अनेक फायदे मिळतात. तुम्ही सकाळी लवकर उठलात तर तुम्ही तुमच्या आरोग्यासाठीही वेळ देऊ शकता. यासाठी तुम्ही लवकर उठून व्यायाम किंवा योगासनांना वेळ देऊ शकता. यामुळे तुमचे वजन नियंत्रणात राहते. तुम्ही कधीही आजारी पडणार नाही. जर तुम्ही सकाळी उठून वर्कआउट केले तर तुमचे हृदय निरोगी ठेवू शकता. त्यामुळे तुम्हाला हृदयाशी संबंधित कोणत्याही समस्या जाणवणार नाहीत. सकाळी लवकर उठून ताजी हवा घेतल्याने शरीरातील पेशी मजबूत होतात. त्वचेच्या पेशी देखील तयार होतात, ज्यामुळे तुम्हाला तरुण दिसण्यास मदत होते. सकाळी लवकर उठलात तर तुम्ही तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करू शकता. तुम्हाला चांगले आउटपुट मिळते आणि तुम्ही तुमचे काम लवकर पूर्ण करू शकता. जर तुम्ही सकाळी लवकर उठून रिकाम्या पोटी व्यायाम करत असाल तर तुमची पचनक्रिया बरोबर राहते. बद्धकोष्ठतासारख्या समस्यांपासून तुम्ही दूर राहू शकता. जेव्हा तुम्ही सकाळी अंथरुणामध्ये झोपून स्वर्गाचा आनंद घेत असता, त्याचवेळी ह्या जगातील सगळ्यात मोठे यशस्वी लोक स्वतःला सगळ्या प्रकारे इम्प्रूव्ह करण्यासाठी टाइम देत असतात. आणि जर तुम्हालाही खूप मोठं व्हायचं असेल, सक्सेसफुल व्हायचं असेल, तुम्हाला तुमचं भविष्य जसं हवंय तसं मिळवायचं असेल तर तुम्हालाही सकाळी लवकर उठावंच लागेल. आणि सकाळी लवकर उठून काय करायचं हेच आज मी तुम्हाला रॉबिन शर्मा यांच्या the five A M club या पुस्तकांमधून सांगणार आहे. आत्तापर्यंत आपण बऱ्याचदा प्रयत्न केले सकाळी लवकर उठण्याचे, पण सकाळी लवकर उठल्या उठल्या आपल्याला सगळ्यात पहिला प्रश्न पडतो की उठून करायचं तरी काय? जेव्हा आपल्याला काहीच उत्तर मिळत नाही आणि त्यामुळे आपण लगेच झोपून जातो. पण आज हेच उत्तर तुम्हाला मिळणार आहे की सकाळी उठल्या उठल्या करायचं तरी काय? सकाळी उठल्यानंतरचा एक तास ठरवतो की तुमचा पूर्ण दिवस कसा जाणार आहे आणि तुमचे रोजचे दिवस कसे जातात, यावरून तुमचं आयुष्य कसं जाणार आहे हे ठरतं. आता नीट लक्षपूर्वक ऐका की सकाळी उठल्या उठल्या एक तास, पहिला एक तास काय करायचं. सगळ्यात पहिले फ्रेश होऊन पहिले वीस मिनिटांचे असतात. पहिल्या वीस मिनिटांमध्ये तुम्हाला व्यायाम करायचा आहे, एक्सरसाइज करायचा. त्यात तुम्ही काहीही करू शकता, योगही करू शकता किंवा रनिंग करू शकता किंवा फिरू शकता, काहीही करू शकता, जेणेकरून तुम्हाला थकवा येईल असं काहीतरी करा. त्यातल्या त्यात जर तुम्हाला ते करताना घाम आला तर अतिउत्तम. असं पहिल्या वीस मिनिटात काहीतरी एक्सरसाइज केल्यामुळे आपल्या शरीरात एक केमिकल रिलीज होतो, त्यामुळे आपल्याला स्ट्रेस लेवल जो असतो तो कमी होतो. कोणत्या गोष्टीवर फोकस करण्याची लेवल वाढते, विचार करण्याची क्षमता वाढते.
म्हणून पहिले वीस मिनिट हे एक्सरसाइज करण्यामागे द्या. आता पुढच्या वीस मिनिटात मेडिटेशन करा, ध्यान करा. आता कोणतं मेडिटेशन करा ते नाही सांगू शकत मी. आता खूप प्रकारचे मेडिटेशन असतात, ध्यानाचे प्रकार असतात. आता तुम्हाला त्यातलं कोणतं सूट करतं, तुम्ही कोणत्या मेडिटेशनमध्ये चांगलं मन लावून ते जास्त वेळेपर्यंत करू शकता ते मेडिटेशन निवडा आणि ते करा. ह्याच वीस मिनिटांमध्ये तुम्हाला स्वतःशी गप्पा मारायच्या, स्वतःचा विचार करायचा. स्वतःशी गप्पा म्हणजे जे पागल माणसे स्वतःशी गप्पा मारतात तशा गप्पा नाही. तुम्ही जे दिवसभर फालतूचे विचार करता तसा विचार नाही. विचार करायचा म्हणजे तुम्हाला भविष्यामध्ये काय करायचे त्याबद्दल विचार करायचे, त्याबद्दल प्लॅनिंग करायचे. आयुष्यात तुम्हाला जे करायचे, जे बनायचे त्यासाठी तुम्हाला काय करावे लागेल, तुम्हाला जे करायचे त्यानुसारच तुम्ही आत्तापर्यंत करत आला आहात का, किंवा काही तुमच्यामध्ये कमी आहे का, किंवा तुम्हाला काय करावे लागेल याबद्दल तुम्हाला विचार करायचा आहे, प्लॅनिंग करायचे आहे. हे सगळं तुम्हाला करायचं आहे. तुम्हाला दुसऱ्या वीस मिनिटांमध्ये आता बघूयात की तिसऱ्या वीस मिनिटात तुम्हाला काय करायचंय. तिसऱ्या वीस मिनिटात तुम्हाला स्वतःला ग्रो करण्यासाठी काहीतरी नवीन ज्ञान मिळवायचे आहे. त्यासाठी तुम्ही बुक्स वाचू शकता किंवा यूट्यूबवर खूप साऱ्या पुस्तकांचे लहान लहान समरी आहेत ते ऐकू शकता. मोठ्या मोठ्या लोकांच्या बायोग्राफी वाचू शकता, पाहू शकता. हे असं केल्यामुळे आपल्यामध्ये चांगल्या विचारांची भर होते, आपण मोटिवेटेड राहतो आणि आपले जे ध्येय असते, गोल असते ते आपल्याला अजून चांगल्या रीतीने स्पष्ट होते. आता हे सकाळी उठण्याबद्दल तर खूप बोलून झालं. आता वळूयात तुमच्या सगळ्यात आवडत्या पार्टकडे, ते म्हणजे झोप. हो, जेवढे सकाळी लवकर उठणे महत्त्वाचे असते तेवढेच महत्त्वाचे असते रात्री झोपणे. पण एवढे आनंदी होण्याची गरज नाही, कारण आता तुम्हाला मी जे सांगेन ते ऐकल्यानंतर तुम्हाला एकदाच सकाळी उठणं सोपं वाटेल, पण रात्रीचं झोपणं खूप कठीण. ते कसं ते ऐका. आपली झोप कशी असते? आपली झोप लॅपटॉप, टी व्ही, मोबाईल यांच्याशिवाय पूर्ण होऊच शकत नाही. ती तर आपला आता जान झाली आहे. पण लक्षात ठेवा, हीच तुमची जान तुमच्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं नुकसान करते. आता मी काय तुमच्या जानला तुम्हाला दिवसभर दूर करायला नाही लावते. फक्त एक तास रात्री झोपण्याच्या एक तासाआधी मोबाईल, लॅपटॉप, टी व्ही या सगळ्या गोष्टी बंद करून ठेवायच्या. कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे या सगळ्या गोष्टींमधून जो ब्लू लाईट आपल्या डोळ्यांवर पडतो त्यामुळे आपल्या शरीरातल्या मेलाटोनिनची लेवल कमी होते आणि यामुळे आपल्याला लवकर झोप लागत नाही आणि लागली तर ती चांगली लागत नाही. आता तुमच्यामधील काही जण म्हणतील की आम्हाला तर लागते चांगली झोप. आता तुम्हीच सांगा, तुमची ही झोप बिना विचारांची होते का?
विचार केल्याशिवाय तर तुमची झोपच होत नसेल. ती फक्त तेव्हाच होते जेव्हा आपण खूप थकलेलो असतो. म्हणून झोपेच्या एक तासात नेहमी या गोष्टी बंद करून ठेवून द्या. आता तुम्हाला खूप मोठा प्रश्न पडला असेल, एक तास आधी सगळं बंद करून ठेवू, पण त्या एक तासात करायचं तरी काय? कारण मोबाईल बंद करायचा म्हणजे तुमचं हृदय बंद करण्यासारखं झालं. घाबरू नका, मी आहे ना, मी सांगते तुम्हाला काय करायचं ते. आपल्या सगळ्यांना एक कुटुंब असतं. त्या कुटुंबाशी तुम्ही गप्पा मारू शकता किंवा चांगली सेल्फ इम्प्रूव्हमेंटबद्दल बुक्स वाचू शकता किंवा तुम्हाला जी बुक्स आवडत असतील ती वाचू शकता. काहींना तर मोबाईलची खूप सवय झालेली असते, त्यामुळे त्यांना मोबाईलशिवाय झोपच लागत नाही. त्यांच्यासाठी एक खूप इफेक्टिव्ह बुक सांगते, ते वाचल्यावर तुम्ही लगेच झोपाल. ते म्हणजे तुमचं स्टडी बुक. हो, तुम्ही स्टुडंट असाल तर तुम्हाला जो सब्जेक्ट बोर होत असेल त्याचं बुक घ्या आणि ते वाचा. त्यानंतर बघा, तुमच्यासारखी झोप कोणालाच लागणार नाही. आणि जर यापेक्षाही खूप मोठा इफेक्टिव्ह मार्ग जर तुम्हाला हवा असेल, पण यासाठी तुम्ही स्टुडंट असणं गरजेचं आहे. जर तुम्ही स्टुडंट असाल, तुमचे जे शिक्षक असतील ते खूप बोर करत असतील, त्यांचं लेक्चर तुम्हाला खूप बोर होत असेल, त्यांच्या तासाला तुम्हाला खूप झोप येत असेल, तर बस त्या सरांची एखाद्या तासाची रेकॉर्डिंग करून घ्या आणि जेव्हाही तुम्ही झोपाल त्याच्या एका तासात ते इयरफोन लावून ऐकत बसा. मग बघा, झोपण्याशिवाय तुम्ही स्वतःला सुद्धा अडवू शकत नाही. हा जो तिसरा उपाय होता तो पुस्तकात नव्हता, जे स्वतः ट्राय करायचे म्हणून तुम्हाला सांगितले. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बुक्स वाचा किंवा फॅमिलीशी गप्पा मारा. गरम पाण्याने आंघोळ करू शकता, ते केलं तर अतिउत्तम आहे, पण करा. अशी जर झोप तुम्ही घेत असाल तर बघा, तुम्हाला सकाळी उठून कधीच अडसर येणार नाही. तुमचा पूर्ण दिवस हा फ्रेश जाईल आणि जास्तीत जास्त सात ते आठ तास झोप घेण्याचा प्रयत्न करा. आता तुम्हाला चांगले समजले असेल की रात्री झोपायचं कसं, सकाळी उठायचं कसं आणि उठल्यानंतर काय करायचं. आता हे सगळं करून तुम्ही आयुष्यात सक्सेसफुल तर होऊन जाल. आयुष्य तुम्हाला जसं हवंय, फ्युचर जसं हवंय तसं तुम्हाला मिळून जाईल. पण त्या फ्युचरचा, त्या सक्सेसचा खरा आनंद घेण्यासाठी चार गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्या कोणत्या? चला बघूया. पहिली गोष्ट ती म्हणजे तुमचे विचार, तुमचं मन हे नेहमी चांगल्या विचारांनी भरलेलं हवं. त्यासाठी नेहमी चांगली पुस्तकं, चांगले व्हिडिओज बघत राहा. दुसरी गोष्ट ती म्हणजे तुमचे हृदय, तुमचे नातेसंबंध. आयुष्यात तुमचे जेवढे नातेसंबंध असतील त्या सगळ्यांमध्ये गोडवा असायला हवा. जर कुठेही राग, द्वेष असेल तर तो संपवण्याचा प्रयत्न करा आणि प्रत्येक नात्याला वेळ देण्याचा प्रयत्न करा.
तिसरी गोष्ट म्हणजे तुमचं आरोग्य. आपल्या सगळ्यांना माहिती, आयुष्यात तुम्ही सगळं काही मिळवलं, पण त्याचा आनंद घेण्यासाठी जर तुमच्याकडे तुमचं हेल्थ नसेल तर त्याचा काय फायदा? म्हणून सगळं काही मिळवण्याच्या नादात तुमच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. आता चौथी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या जीवनाला समजून घ्या. जेव्हाही आयुष्यात तुम्ही सगळं काही मिळवाल, तुमच्याकडे सगळं काही असेल, तुम्हाला तुमच्या आयुष्यात जसं हवं होतं तसं असेल, तरीही तुम्ही असमाधानी असाल तर कुठेतरी तुम्हाला कमी भासेल. ती कमी पूर्ण करण्यासाठी तुम्हाला स्वतःला आणि या जीवनाला समजून घ्यावे लागेल आणि त्यासाठी तुम्हाला ध्यानधारणा, मेडिटेशन हे करावं लागेल. मित्रांनो, तुम्हाला मी जी पाच वाजता उठण्याची टेक्निक सांगितली त्याची सुरुवात जेव्हापासूनही तुम्ही कराल तेव्हा अशी सुरुवात करू नका की उद्यापासून मला रोज सकाळी पाच वाजता उठून हे करायचं ते असं कराल तर लवकरच तुम्ही हार मानून घ्याल. हे लक्षात ठेवा की आपल्याला कोणतीही नवीन सवय लागायला जवळजवळ सहासष्ट दिवस लागतातच. म्हणून डोक्यात फक्त एवढेच ठेवा, सहासष्ट दिवस
जवळजवळ दोन महिने.
डोक्यात ठेवायचे, पाच वाजता उठायचं आहे असं. त्यानंतरचा विचारच करू नका, फक्त दोन महिने उठायचे बस. त्यानंतर मला जे पटेल ते मी करेन. कारण जर तुम्ही तुमच्या मनाला सांगाल की फक्त दोन महिने उठायचं तर ते तुम्हाला थोडीफार साथ देईल. जर तुम्ही त्याला डायरेक्ट सांगितले की आयुष्यभर असंच उठायचंय तर मग बस, तो तुम्हाला एक दिवसही साथ देणार नाही. म्हणून सुरुवात ही फक्त दोन महिन्यांपासूनच करा. पण एकदाच हे दोन महिने झाले तर त्यानंतर तुम्हाला उशिरा उठणं कठीण वाटायला लागेल. तुमच्यासाठी सकाळी लवकर उठणं हा खेळ बनून जाईल. आणि असं रोज करत गेलात, सकाळी लवकर उठून सांगितल्याप्रमाणे करत गेलात तर तुम्हाला आयुष्यात जसं हवं तसं मिळण्यासाठी वेळ लागणार नाही. आयुष्यात तुम्हाला यशस्वी, सक्सेसफुल होण्यासाठी वेळ लागणार नाही. आणि एकदाच जर तुमच्या आयुष्यात तुम्हाला हवं तसं मिळण्यासाठी वेळ लागला नाही आणि ते मिळालं, मग तुम्ही एक काम करा, हा व्हिडिओ पुन्हा ओपन करा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून टाका. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही खूप मोठे व्यक्ती असाल, खूप सक्सेसफुल असाल, तेव्हा तुमच्याकडे एवढाही वेळ नसेल तर आताही करू शकता, तसं काहीच नाही. आयुष्यात सक्सेसफुल होण्यासाठी नेहमी मोटिवेटेड राहण्यासाठी सेल्फ इम्प्रूव्हमेंट गरजेची असते. म्हणून आजपासून आपण आपल्या नवीन कामाला सुरुवात करूयात. धन्यवाद.